तेजोमय आणि मंगलमय दिवाळीच्या तेलंगवाडी परिसरातील सर्व उस्माननगर परिसरातील सर्व जनतेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक तेलंगवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच सुरेश पुंडाजी बाष्ठे व सामाजिक कार्यकर्ते गजानन सूर्यवाड उस्मान नगरकर.
नमस्कार, न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. खासदार मेधा कुलकर्णींमुळे पुणे शहर दंगलीच्या उंबरठ्यावर, राहुल डंबाळे यांचं वक्तव्य. आरएसएसने गोळा केलेल्या पैशाचा हिशोब जनतेला द्यावा, नाना पटोले यांचं वक्तव्य. मंत्र्यांना कामगिरी सुधारण्याचा मुख्यमंत्र्यांचा इशारा. आणि महाराष्ट्रात 5 दिवस पावसाचा येलो अलर्ट. आता पाहूया सविस्तर वृत्त. shaniwar wada येथील कथित नमाज प्रकरणावरून पुणे शहरात कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप रिपब्लिकन युवा मोर्चाचे नेते राहुल डंबाळे यांनी राज्यसभा सदस्य मेधा कुलकर्णी यांच्यावर केलाय. कुलकर्णी यांचे बेकायदेशीर आंदोलन आणि वादग्रस्त वक्तव्यांमुळे पुणे शहर दंगलीच्या उंबरठ्यावर आलं असून त्यांच्यावर तातडीने कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी डंबाळे यांनी पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची भेट घेऊन केली आहे. आरएसएस ही संस्था रजिस्टर्ड नसताना सुद्धा पैसे गोळा करते असं सार्वजनिक पैसा गोळा केल्यानंतर आरएसएसने त्याचा हिशोब जनतेला दिलाच पाहिजे. ही संस्था काय करते, तिचा मूळ उद्देश काय हे सरकारने तपासणं गरजेचं असल्याची मागणी काँग्रेस नेते नाना पटोले यांनी केली आहे. आरएसएसवर बंदी घालावी या मागणीला घेऊन वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतरल्याच्या पार्श्वभूमीवर नाना पटोले बोलत होते.
RSS ही रजिस्टर्ड संस्था नाही आणि ती रजिस्टर्ड नसल्यामुळे, कारण की नागपूरचेच एक मूल म्हणून आहे, त्यांनी RSSच्याच नावाने संस्था रजिस्टर करायला टाकलेली आहे, पण त्यांना ती मान्यता अजून दिलेली नाही. आणि ही संस्था रजिस्टर्ड नसल्यानंतरही सुद्धा त्याला पैसे गोळा केले जातात, दान गोळा केला जातात, त्यांची गुरुपूजा घेतली जाते. अखेर सार्वजनिक पैसा गोळा केल्यानंतर त्याचा हिशोब जनतेला दिलाच पाहिजे, त्याला चॅरिटी कमिशनकडे असलंच पाहिजे. पण अखेर जे काही आहे ते आपल्याला त्याच्याबद्दलचं एक गुपित अजूनही जनतेच्या मनात.
केंद्र आणि राज्यातील मंत्र्यांचे परफॉर्मन्स ऑडिट सतत सुरू असून गुजरात मंत्रिमंडळात 2.5 वर्षानंतर बदल झालेत. महाराष्ट्रातही मंत्र्यांच्या कामगिरीवर आमचं लक्ष आहे, मात्र सरकारला एकच वर्ष होत असल्याने परफॉर्मन्सवरून थेट ॲक्शनसाठी थोडी वाट पाहावी लागणार असल्याचं सांगत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील मंत्र्यांना कामगिरी सुधारण्याचा इशारा दिलाय. ते नागपुरात एका कार्यक्रमादरम्यान बोलत होते.
दिवाळी झाली तरी पाऊस महाराष्ट्रातून काढता पाय घेण्याचं नाव घेत नाहीये. पुढील 5 दिवस पुन्हा एकदा राज्यात जोरदार पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाने आपल्या ताज्या अंदाजात वर्तवली आहे. राज्यातील बहुतांश ठिकाणी येलो अलर्ट देण्यात आला असून या काळात वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुणे ग्रामीण पोलिसांनी उरुळी कांचनमध्ये 14 ऑक्टोबरला झालेल्या युवतीच्या खुनाचा गुन्हा उघडकीस आणत आरोपीस अटक केली आहे. तपासादरम्यान स्थानिक गुन्हे शाखा आणि उरुळी कांचन पोलिसांनी या भागातील CCTV फुटेजच्या आधारे संशयित दिनेश पाटोळे याला ताब्यात घेतलंय. त्याने सदर युवतीस रस्त्यात अडवून असभ्य मागणी केल्याने तिने प्रतिकार केला, त्यामुळे तिच्या डोक्यात दगड मारून खून केल्याचं पाटोळेने चौकशी दरम्यान कबूल केलंय.
तपासणीमध्ये असं दिसून आलं की एक संशयित व्यक्ती मोटरसायकलवर त्या दिशेत गेला होता आणि त्याच्यानंतरच ही घटना घडलेली आहे. यामध्ये स्थानिक लोकांकडून मिळालेली माहिती आणि परत गोपनीय वार्ता देणारे यांच्याकडून जी माहिती मिळाली, एक संशयिताचं नाव मिळालं, दिनेश पाटोळे म्हणून, हा उरळी कांचन गोळेवस्तीचा राहणार आहे. त्याला ताब्यात घेण्यात आलं आणि त्याच्या संशयातल्या हालचालीवरून त्याची विचारपूस करण्यात आली तर त्याचे गुन्हा केल्याचे निष्पन्न झालेलं आहे. हाही विकृत मनोवृत्तीचा गुन्हा घडलेला आहे या आरोपीकडून. त्यांनी या विक्टीम मुलीला एकट्यानं बघून, त्या रस्त्यावर कोणी नाही बघून तिच्यावर लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न केला आणि नंतर रागाच्या भरात प्रतिकार केल्यावर डोक्यावर दगड मारून तिचा खून केला. या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आणि त्याचे 27 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कस्टडी घेण्यात आलेली आहे.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.
चोपडा शहराचे भाग्यविधाते, गोरगरिबांचे कैवारी, समाजरत्न, माजी उपनगराध्यक्ष, माजी नगरसेवक आणि गटनेते आदरणीय भाऊसो श्री जीवन भाऊ चौधरी आणि चोपडा नगरपालिकेच्या विकासाला नवी दिशा देणाऱ्या लोकनियुक्त माजी नगराध्यक्ष ताईसो सौ मनीषाताई जीवन चौधरी यांच्याकडून आपल्या चोपडा शहरातील व तालुक्यातील सर्व नागरिकांना सुख, समृद्धी आणि आरोग्याच्या दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. बंजारा समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी या मागणीसाठी जालन्यात विजय चव्हाण यांनी 8 दिवसांपासून आमरण उपोषणाला सुरू केलंय. दरम्यान आमदार अर्जुन खोतकर यांनी उपोषणकर्ते चव्हाण यांची पुन्हा एकदा भेट घेत त्यांचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी फोनवरून बोलणं करून दिलंय. यावेळी शिंदेंनी उपोषणकर्ते चव्हाण यांच्या तब्येतीची विचारपूस करत त्यांना सलाईनद्वारे उपचार घेण्याची विनंती केली आहे. 15 दिवसांपूर्वीच मी भाजप आणि अजित पवार गटाला जालन्यातील निवडणुका युतीत लढण्याचं निमंत्रण दिलंय, अशी माहिती आमदार अर्जुन खोतकर यांनी जालन्यातील एका कार्यक्रमात दिली. आपण आपसातले भांडण बाजूला ठेवून कार्यकर्त्यांसाठी एक येऊया असा खोचक टोला यावेळी खोतकर यांनी भाजपा नेते रावसाहेब दानवे यांचं नाव न घेता त्यांना लगावलाय.
राज्यामध्ये आता निवडणुकीचा वारा वाहू लागलेला आहे. आता पक्षाचे मालक म्हणून नारायण कुचे आणि भास्करआबा दानवे या ठिकाणी दोघं आहेत. माझी आणि रावसाहेब पाटलांची भूमिका या सर्व बाबीवर लक्ष ठेवण्याची. नारायणराव, रावसाहेब पाटील आणि मी, आम्ही दोघं जण मिळून लक्ष ठेवू तुम्ही काय करताय खाली. परंतु माझी भूमिका मी पहिल्यांदाच आपल्या कार्यकर्त्यासमोर स्पष्ट करतो की 15 दिवसापूर्वीच युती करण्याचं निमंत्रण मी या दोन्ही नेत्याला या ठिकाणी दिलेलं आहे, राष्ट्रवादी काँग्रेसला पण दिलेलं आहे. त्यामुळे आता ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे. आमचे आपसातले काही भांडणं असतील ते एक वेळेला आपण आता बाजूला ठेवूया, परंतु कार्यकर्त्यासाठी जर आपण पुन्हा एक नाही झालो तर हा कार्यकर्ता हातामध्ये पायदान घेतल्याशिवाय राहणार नाही.
रायगड जिल्ह्यातील फणसाड अभयारण्यात संरक्षित भेकर हरणाची शिकार केल्याप्रकरणी अलिबाग पोलिसांनी जयेंद्र भगत या आरोपीला ताब्यात घेतलंय. आरोपीच्या घराची झडती घेतली असता भेकर हरणाचे 1 किलो मांस आढळून आलं. विशेष म्हणजे जयेंद्र भगत हा अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा अलिबाग तालुका अध्यक्ष असून सुनील तटकरे यांचा सहकारी असल्याचं समोर आलंय. पुढील तपास वनविभाग करतोय. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील कन्नड जवळील पानपोई येथे काल टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केल्याने धुळे सोलापूर महामार्ग ठप्प झाला होता. टोमॅटोला फक्त 2 रुपये किलो दर मिळाल्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी आक्रमक भूमिका घेतल्याने महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. सरकारने हमीभाव जाहीर करावा अशी मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली आहे. राजभवनात नैसर्गिक शेती परिषद आयोजित करण्यात आली होती. नैसर्गिक शेती ही निसर्गाच्या नियमांवर आधारित असल्याने ती पाण्याचा वापर कमी करून भूजल पातळी वाढवते. नैसर्गिक शेतीच हवामान बदल संकटावर उपाय असल्याचं मत राज्यपाल देवव्रत यांनी या परिषदेत बोलताना व्यक्त केलं आहे. आणि या बातमीचा वेळ झाली आहे मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.
आनंदाचा कंदील, फराळाची चव आणि उत्साहाचे क्षण घेऊन आलेली ही दिवाळी आपलं आयुष्य सदैव प्रकाशमय आणि आनंददायी असो. काटकळंबा परिसरातील सर्व जनतेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवाजी संभाजी पाटील बसवदे.